नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो, मी अमोल देशमुख स्वागत करतो. इतक्या दिवस महाराष्ट्रातून मला तुम्ही प्रेम दिलेला आहे आणि अपडेटच्या बाबतीत, भरती प्रक्रियेच्या बाबतीत, भरती येणार आहे नाही येणार आहे याबद्दल विश्वसनीय माहिती अमोल सर देतात. या तुमच्या स्तुतीबद्दल खरोखर मला ओतप्रोत होतं आणि तुमच्या या विश्वासाला मी कधीही तडा जाऊ देणार नाही, एवढं मी नक्की तुम्हाला सांगू इच्छितो. नाव आजचा जो व्हिडिओ आहे तर तो आपला आहे इंग्लिश vocabulary. बघा, आता आपल्याला भरती तर व्हायचं आहे, नुसत्याच जाहिरात कधी येणार कधी येणार नाही आतली माहिती सांगितली म्हणजे आपलं सिलेक्शन होणार आहे का? बिलकुल नाही. मला असं वाटतं की भरती प्रक्रियेतून पुढं जर जायचं असेल, आपल्याला मार्कामध्ये जर आपल्याला कन्वर्ट व्हायचं असेल, सिलेक्शन जर आपल्याला करायचं असेल तर त्यासाठी स्वतःमध्ये आपल्याला बदल करणं गरजेचं आहे. हे मी माझंही कर्तव्य मानून चालतो की ज्या अर्थाने तुम्ही तीस हजार लोकांनी माझ्यावरती विश्वास ठेवलेला आहे तर त्या विश्वासाला जागून आजपासून आपण इंग्लिश vocabulary जे आहे तर ते सुरू करतो. जस्ट because तुम्ही विश्वास दाखवला आहे म्हणून मी सुरू करतो असंही नाही आहे. मी एक सर्टिफाईड इंग्लिशचा टीचर आहे. बी बी सी जे आहे तर त्या बी बी सीमध्ये देखील मी काम केलेलं आहे कोविड क्षेत्रामध्ये आणि त्यावेळेस मला अडीच हजार युरोची स्कॉलरशिप देखील मिळालेली आहे. ना आता बारा तेरा वर्ष जे आहे तर ते इंग्लिश ॲक्विजिशन, भाषा अवगत कशी करायची, व्याकरणाचा अभ्यास न करता कशी भाषा अवगत करू शकतो यावरती मी महारत हासिल केलेली आहे. ना आता एक्झामच्या दृष्टीने, एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यूने काय आहे की आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये जर पद मिळवायचं असेल तर vocabulary जी आहे ना तर ती खूप महत्त्वाची असते. मग अशा वेळेस vocabulary words जर आपल्याला नुसतेच वाचले, लिस्ट जी आहे तर ती सगळ्यांकडे आहे, सगळ्या पुस्तकामध्ये लिस्ट आहे, पण ती त्याचा अर्थ जो आहे तर तो वेळेवरती आपल्याला समजतो नाही समजतो आणि त्याचं रिकॉल जे आहे ना तर ती लवकर व्हायला पाहिजे. मोठा मोठे सांगायचं म्हणजे की आपल्याला पटकन शब्दाचा अर्थ कळायला पाहिजे आणि मार्क घेऊन आपल्याला आपली पद जे आहे तर ते मिळवायचं आहे. तर याच्यासाठी आता जर आपल्याला घर बांधायचं असेल, आपण विटा आणल्या, विटाचा नुसताच जर समजा घोळका असेल किंवा विटाचा जर वाकड्या तिकड्या कुठेही ठेवलेला आहे म्हणजे ते घर होतं का? नाही होत, बरोबर. तसे त्या लिस्टमधले शब्द म्हणजे तुमच्या फक्त विटा आहेत, ते घर नाही होत. घर बांधायचं असेल ना तर त्यामध्ये अर्थ असतो, मायेचा ओलावा, प्रेम असतं, ठीक आहे. तर हे जे या आपण बॅचमध्ये जे घेणार आहोत ना तर प्रत्येक शब्द तुमच्या ब्रेनच्या थ्रू, तुमच्या हार्टच्या थ्रू येऊन कागदावर लिहिल्या जाणार आहे आणि त्या वर्डसोबत तुमचं इमोशनल कनेक्शन होईल. मग ते तुमचं सिनोनिम असो, अँटोनिम असो, वन वर्ड सबस्टिट्यूशन असो, प्रोवर्ब असो, vocabचा तुमचा कुठलाही पार्ट असो, हे सगळं आपण कव्हर करणार आहोत. ना आता बेसिकली काही विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम आहे तर ते अगोदर फोकस करूया. लक्षात का राहत नाही हे जर तुम्हाला समजलं तर लक्षात कसं ठेवायचं हे देखील कळतं. जसं की काही विद्यार्थ्यांचे प्रॉब्लेम आहे की <clears throat> शब्द पाठ होतात पण लक्षात राहत नाही. शब्द पाठ होतात, लिस्ट जर तुम्ही जर समजा वाचली तर तुम्हाला असं वाटतं की आपण लक्षात ठेवलेली आहे किंवा राहिलेली आहे, पण ते लक्षात राहत नाही. पहा, आपण परवा काय खाल्लं ते लक्षात राहत नाही. विचार करा, एवढे परीक्षाभिमुख जवळपास साडेसात आठ हजार शब्द जे आहेत, तसे तर अकरा हजार बारा हजारच्या आसपास शब्द आहे जे ॲडमिनिस्ट्रेटिव्हच्या हिशोबाने आहेत, पण आपण त्यापैकी सात हजार शब्द आहेत जर ते करणार आहोत तर ते लक्षात कसे राहतील? त्यामध्ये सिनोनिम अँटोनिममध्ये गोंधळ होतो, सिनोनिम आणि अँटोनिममध्ये गो गोंधळ होतो, प्रश्न वाचताना देखील गोंधळ होतो, नेमकं सिनोनिम विचारलं का अँटोनिम विचारलं. आणि ही जी परिस्थिती आहे ही रंगीत तालीम आपण यामध्ये करून घेणार आहोत. इडियमचा अर्थ जो आहे ना तर तो शब्दशः घेतला जातो, जसं की a piece of a cake हा जर समजा इडियम असेल म्हणजे तुमच्यासमोर ठेवलेल्या एका प्रत्यक्ष केकविषयी बोलल्या जात आहे का? नाही. अशी एखादी गोष्ट की जी फार सोपी सरळ आहे, असा हिडन अर्थ जो आहे ना तर तो इडियममध्ये असतो, तो विद्यार्थ्यांना लवकर लक्षात येत नाही. फ्रेझल वर्ब जे आहे ना तर त्यांचं ते वेगळं जग आहे. आता एक फ्रेझल वर्ब जो आहे, फ्रेझल वर्ड जो आहे तर तो जगात सगळ्यात जास्त वापरला जाणारा आहे, तो म्हणजे रन. सगळ्यात जास्त सहाशे पंचवीस याचे काय आहेत की प्रकार आहेत फ्रेझल वर्बचे. Run over, run at, running the business, ठीक आहे, I am running, ठीक आहे. तर या रनचे ना इतके प्रकार आहेत आणि परीक्षेचा जर तुम्ही जर पॅटर्न जर पाहिला तर प्रत्येक दोन चार परीक्षेनंतर तुम्हाला रन या याला धरून तुम्हाला प्रश्न जे आहेत तर ते दिसतील, ठीक आहे. आणि बऱ्याच वेळेस काय होतं की प्रश्न उलट विचारले की तुमचा कॉन्फिडन्सच तुटतो आणि जे येत असलं ते देखील तुमच्या नजरेखालून किंवा निघून जातं. आजपासून जे ना तर हे सगळं काही बदलणार आहे, ठीक आहे. कारण आता आपण <clears throat> vocabulary जी आहे तर ती नुसती पाठ करणार नाहीये, तर आपल्या मनाच्या कोपऱ्यातून ते शब्द भावनाच्या स्वरूपातून येऊन आपण ते काय करणार आहोत, लिहिणार आहोत. अर्थात आता ते कसं करायचं आहे, काय करायचं आहे मी तुमच्याकडून करून घेईल, डोंट वरी. आता शब्दसिद्धी ही जी बॅच आहे या बॅचचा उद्देश काय आहे? पाठ करायचा नाही आपल्याला, शब्द पाठ करायचे नाही, आपल्याला शब्द समजून मनामध्ये रुजवायचा आहे. प्रत्येक शब्दामागचं जे लॉजिक आहे तर ते आपल्याला ब्रेकडाऊन करायचं आहे, ठीक आहे. Then exam oriented जो आहे ना तर तो अप्रोच ठेवायचा आहे आपल्याला. पाठ करून आपल्याला ते हे जे शब्द आहेत ना तर हे रेअरली, फार रेअरली तुमच्या बोलण्यामध्ये येतील, पण हे शब्द जे आहेत तर ते एक्झामच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. नेमकं आपल्यासमोर ना का करायचं हा हेतू स्पष्ट नाही. जर तो हेतू स्पष्ट नसेल ना तर मग आळस येतो. थोडा वेळ केल्यानंतर असं वाटतं की आपण भरपूर केलं, ते नको व्हायला. तर तुमचा तो जो हेतू आहे तो तो देखील स्पष्ट होईल. Daily revision system, daily revision system असं नाही आहे, ठीक आहे. टाईम I know तुमच्या मागं भरपूर कामं असतात किंवा काम जरी नसलं तरी असं वाटतं की आपल्याकडे टाईम नाही आहे असं होतं. पण आता या ज्या गोष्टी आहेत तर त्या रुटीनचा भाग आहे, शिस्तीचा भाग आहे. लक्षात ठेवा, कोणतीही स्पर्धा परीक्षा ही फक्त ज्ञानाची नसते, ती तुमच्या शिस्तीची आहे, तुमच्या एकाग्रतेची आहे आणि तुमच्या सातत्याची परीक्षा आहे. ठीक आहे, म्हणून डेली रुटीन आहे. रिव्हर्स क्वेश्चन टेक्निक काय असते ते देखील आपण पाहणार आहोत आणि सात हजार शब्दांची अभेद्य अशी तयारी करणार आहोत. भीती तुम्हाला कसली राहणार नाही आणि फक्त विजय असणार आहे. बाय the way, सात हजार पुस्तक, सात हजार शब्दांचं हे जे पुस्तक आहे तर ते देखील आपण विद्यार्थ्यांच्या भेटीला लवकरच घेऊन येणार आहोत. आता विद्यार्थ्यांना इंग्लिश vocabulary अवघड का वाटते? कारण आपण फक्त शब्द पाठ करतो, त्यांची ताकद समजून घेत नाही. तुम्ही फक्त शब्द जे आहेत ना तर ते पाठ केलेले आहे, त्यांची ताकद समजून घेतलेली नाही. आणि याच भीतीवर आपल्याला काय करायचं आहे, घाव घालायचा आहे. प्रत्यक्ष शब्द जे आहे ना तर त्यांचं आपल्याला मराठीफिकेशन करायचं आहे. काय करायचं आहे? मराठीफिकेशन करायचं आहे. बाय the way, मराठीफिकेशन हा शब्द तुम्ही पहिल्यांदाच ऐकला असेल, कारण तो मला वाटतं मी आत्ताच बनवला आहे. <laughs> राईट. हिंदीफिकेशन, मराठीफिकेशन, संस्कृतिफिकेशन असे वर्ड नाही आहेत इंग्लिशमध्ये, पण प्रत्येक दिवशी जे आहे ना तर ते इंग्लिशमध्ये भरपूर असे शब्द ॲड होतात. तर आपल्याला त्या शब्दांचं मराठीफिकेशन करायचं आहे. मराठी आणि इंग्रजी दोन्हीही सांगड घालायची आणि तो शब्द जो आहे तर तो आपल्या भावनेनं आपल्याला काय करायचा आहे की वाहून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये बोलायचं आहे, किंवा शब्द जे आहेत ना तर ते वाक्य जे आहेत तर ते लिहायचे. कसं करायचं तुम्हाला पुढे सांगतो मी. आता रिअल क्वेश्चन काय आहे की आयोगाला अवघड शब्द का विचारावे लागतात, का विचारावे लागतात हे जर तुम्हाला कळालं ना तर तुमची मेहनत करायची प्रखरता जी आहे तर ती वाढते. पहा, आता हे फक्त इंग्रजीचे ज्ञान तपासण्यासाठी विचारलं जात नाही, हे तुमच्या निर्णय क्षमतेचे म्हणजे डिसिजन मेकिंगचे हे काय आहे, परीक्षण आहे. त्यांना काय असं काही उगाचच हे करायचंय म्हणून नाही, तर ते काय आहे, डिसिजन मेकिंग जे आहे तर ती तुम्ही तत्परतेने घेऊ शकता का, ही याच्यासाठी विचारलं जातात. साध्या शब्दांचे अर्थ कोणालाही येतात. पहा, साधे शब्द जर असतील ना तर ते कोणालाही येतील. आजकाल तर चौथी पाचवीचे पोरं इंग्रजी बोलतात, ठीक आहे. पण कन्फ्युजन काय, कन्फ्युजनमध्ये अचूक अर्थ निवडणाराच हा अधिकारी बनतो. म्हणजे हे जाणून बुजून हे जे शब्द विचारले जातात ना तर हे एलिमिनेशनसाठी आहे. हे जे आहेत ना तर हे मोठमोठाले टोल नाके आहेत, हे जाळे आहेत, इथून पोरं जे आहेत ना तर ते कडेला लागतात. मोस्टली नाईन्टी पर्सेंट विद्यार्थी जे आहेत ना तर त्या कन्फ्युजन शब्दाला काय करतात की फसतात तिथं आणि तिथून त्यांचं सिलेक्शन हुकतं. पण त्या परिस्थितीमध्ये जे अर्थ जे समजून घेतात तेच अधिकारी बनतात. स्पर्धा परीक्षा ही सिलेक्शनची नाही तर ती इलिमिनेशनची, म्हणजे काय, गाळणीची परीक्षा आहे. जसं तुम्हाला सांगितलंय की जाळे रचलेले असतात, या जाळ्यामध्ये जे आहेत ना तर ते ज्यांची अंडरस्टँडिंग लेवल कमी आहे तर ते अटकतात आणि त्यांचं एलिमिनेशन होतं. ठीक आहे. आता पुढचं पाहूया the reverse logic, काठिण्य पातळीचे काय कारण आहे ते ते देखील पाहूया. प्रश्न फिरून आणि ट्विस्टेड काय विचारले जातात.
साधे साधे प्रश्न जे आहेत ना तर ते टी सी एसला विचारले जातात, पण एम पी एस सीचे जर आपण प्रश्न पाहिले तर त्यांची काठिण्य पातळी फार वेगळी असते. प्रश्न वाचायलाच टी सी एस ज्यांनी सरळ सेवेचाच अभ्यास केलेला आहे त्यांना एम पी एस सीचा प्रश्न जो आहे ना तर तो वाचायला देखील तो कमीत कमी अर्धा एक मिनिट, एक मिनिट तरी सहज लागू शकतो. एम पी एस सीचे जे पोरांनी अभ्यास केलेला असेल त्यांना एका प्रश्नाचं उत्तर माहिती आहे की छत्तीस सेकंदामध्ये द्यावं लागतं. तर त्यामुळे प्रश्न वाचण्यामध्ये विद्यार्थ्यांचा वेळ जास्त जावा, त्यांना समजण्यामध्ये जास्त वेळ जावा या उद्देशाने जे आहेत तर ते प्रश्न फिरवलेले असतात. आणि जर तुमची अंडरस्टँडिंग लेवल आणि तुमच्या भाषेवरची जी पकड जी आहे, शब्दांची जी गहत काय काय म्हणता येईल की शब्दांची जी खोली आहे तर ती तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही एलिमिनेट होता. प्रशासनात काम करताना शब्दांचा अचूक वापर महत्त्वाचा आहे. प्रिसाइजली, अतिशय अगदी प्रिसाइज म्हणजे काय की बाबा कोणती घटना कधी झालेली आहे, पूर्ण आहे, अपूर्ण आहे, कसं काय कोणातर्फे काम चाललं जातं हे प्रिसाइजली आपण सांगायला पाहिजे किंवा ओळखता आलं पाहिजे. प्रशासनात काम करताना त्याची गरज आहे. नंबर दोन, तुम्हाला गुड आणि एक्सलंट मधला फरक नाही तर इफेक्टिव्ह आणि एफिशियंट मधला सूक्ष्म फरक कळायला पाहिजे. परीक्षेमध्ये राम गोज टू स्कूल वगैरे हे ते अशा प्रकारचे जे वाक्य आहेत किंवा अशा प्रकारचे सेंटेन्सेस आहेत आणि त्यावरती प्रश्न येत नाहीत. ऑफकोर्स आपण जी सुरुवात करणार आहोत ना तर ती बिगिनर लेवलपासून करणार आहोत. राम राईट्स लेटर अशा प्रकारच्याच आपण काय करणार आहोत, सेंटेन्सेसपासून सुरुवात करणार आहोत. म्हणजे या अगोदर तुम्ही कुठलीही स्पर्धा परीक्षा दिलेली नसेल तरीही तुम्ही अगदी झिरो लेवलपासून जर vocabचा आणि इंग्रजीचा आपली आरंभ जी इंग्लिश ग्रामर आहे आणि vocab आहे आणि आपलं आर सी आहे रीडिंग कॉम्प्रिहेन्शन, तिन्हीही आपण अशाच पद्धतीने डिझाईन केलेलं आहे की एखादा नवीन पोरगा देखील बिगिनरपासून ते ॲडव्हान्सपर्यंत जाऊ शकेल. ठीक आहे, म्हणजे गुड अँड एक्सलंट नाही तर इफेक्टिव्ह आणि इफिशियंटमधला सूक्ष्म फरक कळायला, नुआन्सेस कळायला हवे पाहिजे तुम्हाला. ठीक आहे, म्हणजे कोणत्या शब्दावरती किती प्रकारे तुम्ही फोकस केला पाहिजे हे देखील कळायला पाहिजे. बघा, साधारण बोलणं वेगळं आहे, पण जर मला काही मोठं जर जर बोलायचं असेल, काही विशेष गोष्ट सांगायची असेल तर माझ्या आवाजामध्ये मोठेपणा देखील तुम्हाला तो जाणवला पाहिजे. आणि जर मला काही एखादी विशेष अशी गोष्ट सांगायची आहे आणि मला असं वाटतं की तुम्ही त्यावरती स्पेसिफिकली बारीक लक्ष दिलं पाहिजे, त्यावेळेस मी जी बोलणार आहे हळू आवाजात तर ते अटेन्शन ग्रॅबिंग असतं. That is nuances. याला काय म्हणतात की नुआन्सेस म्हणतात. हे तुम्हाला कळायला पाहिजे. माणूस काय बोलतो यापेक्षा माणूस कशा आवाजात बोलतो हे देखील तुम्हाला समजायला पाहिजे. आणि हाच या आपल्या शब्दसिद्धी बॅचचा आपला काय आहे मूळ मूळ गाभा आहे. आयोगाचा उद्देश काय आहे, ज्याला शब्दांची खोली समजली त्यालाच खुर्ची मिळेल. आयोगाचा हा उद्देश आहे आणि हेच त्यांचं काय आहे, प्रमेय आहे. ठीक आहे, म्हणूनच वरवरचा अभ्यास करणारे विद्यार्थी जे आहेत तर ते इथे कामाला येत नाही. आणि vocabulary हा जो पार्ट आहे तर हा असा आहे की तुमचा शेवटच्या आठ दिवसात कधीच होत नाही, हे तुम्हाला दररोज करायचं आहे. ठीक आहे, तर त्यामुळे स्ट्रॅटेजी जी आहे तर ती आपली फार महत्त्वाची असणार आहे. आपली रणनीती, मनाची तयारी जी आहे ना तर ती आतापासूनच आपल्याला करायची आहे. बा परीक्षा आपल्याला पास करायची आहे हे जस्ट because कोणाचं तरी पाहिलं, ऐकलं वगैरे, बाबा लाल दिव्याची गाडी पाहिली आणि म्हणून आपल्याला या बाह्य मोटिवेशनमुळं जर तुम्ही या स्पर्धा परीक्षेत आला असाल तर तुमचा जो मोटिवेशन आहे तर ते थोडा वेळासाठी असणार आहे आणि नंतर मग तुम्हाला आळस, नैराश्य वगैरे बाकीच्या गोष्टी ज्या आहेत तर त्या भर पडेल. पण जर तुम्हाला आतून जर असेल, इंटरनल जर मोटिवेशन असेल ना, तर तुम्ही थांबणार नाही. आपल्या जर बापाचा गावात जर कोणी अपमान केलेला असेल, आईचं जर तुम्ही हातचं काम पाहिलं असेल, उपाशी पोटी राहून आपल्या आईबापांनी चिमटा देऊन व्याजानं पैसे काढून जर आपल्या शिक्षणावर खर्च केलेला असेल आणि त्यांच्या प्रखर भावनेची जर तुम्हाला जाणीव असेल ना, तर तुम्हाला या बाह्य मोटिवेशनची गरज कधी पडणार नाही. आणि हे बाह्य मोटिवेशन असलं ना की मग ते भीतीला जे आहे ना तर ते लवकर बळी पडतं. अंतर्गत जर तुमचं मोटिवेशन असेल ना, ही भीती तुमची बाय बाय राहील. ठीक आहे. आणि येस, मी तर तुमच्यासोबत आहेच. आजपासून आपण शब्दांशी ना लढणार नाहीये, त्यांच्याशी आपल्याला काय करायचं आहे, मैत्री करायची आहे. लक्षात घ्या, नुसत्या विटा कशा एकमेकावर रचल्या म्हणजे ते घर होत नाही. आपल्याला घर बांधायचं आहे, हे शब्दांचं घर बांधायचं आहे. कसं हळूहळू सगळं काही होईल. ठीक आहे. क्वांटिटी क्वालिटी म्हणजेच सक्सेस मिळणार आहे. असं नाही की आपण प्रखरतेनं खूप चांगल्या यांनी केले पण फक्त शंभर शब्द केले यांनी आपलं पद मिळणार आहे का? नाही. आपल्याला क्वांटिटी पण पण करावं लागणार आहे, क्वालिटी पण करावं लागणार आहे आणि तेव्हाच सक्सेस मिळेल. एक आपल्या मेंदूचा जो नैसर्गिक जो भाग आहे तर तो समजून घ्यायला पाहिजे. You cannot force your brain to remember things. Let me say it once again. तुम्ही तुमच्या मेंदूला गोष्टी लक्षात ठेवण्यासाठी फोर्स करू शकत नाही. याला आपल्याला ट्रिक करायचं आहे. हे जे हृदय दिलेलं आहे, मन दिलेलं आहे ना, याचं आणि याचं कनेक्शन करायचं आहे. हे जर झालं ना तर तुम्हाला चार हजार काय, सात हजार काय, पंधरा हजार, वीस हजार शब्द देखील तुम्हाला असे पाठ होतील. आणि त्यांचा कॉन्टेक्स्च्युअल अवेअरनेस जो आहे, कोणत्या कॉन्टेक्स्टमध्ये ते वापरलं जातं हे देखील तुम्हाला कळेल. जसं की एक शब्द आहे आपला वाटणे, मराठीमधला वाटणे हा शब्द. आता वाटणे हा शब्द जो आहे ना तर तो भरपूर अशा वेगवेगळ्या कॉन्टेक्स्टमध्ये वापरला जातो. जसं की मला काय वाटलं, ठीक आहे, तर त्यांनी काय केलं आहे की त्यांच्यात वाटण्या झालेल्या आहे, ठीक आहे, आणि मग मी काय केलं की वरवटा पाटावरती काहीतरी वाटलं, ठीक आहे. जर आता मी तुम्हाला जर म्हटलो की मला असं वाटलं की त्या दोघांच्या वाटाघाटी झाल्या आणि नंतर मग त्यांनी काहीतरी वाटून घेतलं, ठीक आहे, तर यामध्ये मी कोणत्या वाटण्यावर स्पेसिफिकली काय मिनिंग असायला पाहिजे हे तुम्हाला आता न सांगता देखील कळलेलं आहे, ठीक आहे. तर या प्रकारे प्रश्न जे आहेत किंवा शब्द जे आहेत ना तर त्यांचा कॉन्टेक्स्च्युअल अवेअरनेस, ठीक आहे, I know खूप मोठा शब्द आहे. कॉन्टॅक्स्च्युअल अवेअरनेस जर तुम्हाला नसेल ना तर हे शब्द जे आहेत ना तर ते फक्त विटाच आहे, म्हणजे ते फक्त लिस्ट आहे, यादी आहे. तुम्ही असं पाहणार, असं वाचणार, तुम्हाला असं वाटेल की अरे हा हे माझ्या लक्षात राहिलं. The moment you turn your back सगळं काही तुमचं जे आहे तर ते भस्म झालेलं असणार आहे. तर त्यासाठी आपण वेगळी जे आहे तर ती रणनीती करणार आहोत. आजचं हे जे आहे ना तर हे पहिलं डेमो लेक्चर आहे. आपल्याला कोणाविरुद्ध कसं लढायचं आहे, कोण आपले शत्रू आहे, ही ओळख करायसाठी आपल्याला हे आहे. या काय म्हणता येईल की या जाळ्यातून, या चक्रव्यूहातून आपल्याला निघायचं आहे ना, तर आपल्याला कसं कसं निघायचं आहे, हे जे विषय आहेत हे सगळे आपले शत्रू आहेत. ठीक आहे, एक ॲनॉलॉजी माना, हे सगळे प्रश्न जे आहेत तर हे आपल्याला काय आहे की जाळे टाकलेले आहेत. मग या प्रत्येक जाळ्याची आपल्याला ओळख झाली पाहिजे. कोणतं जाळं कशा प्रकारचं आहे, या जाळ्यातून निघायचं असेल तर आपल्याला कशावर काम करावं लागणार आहे. ठीक आहे, तर ही सगळी तयारी जी आहे तर याच्यावरून होणार. आपलं टार्गेट जे आहे ना तर ते फायनल टार्गेट लॉक्ड आहे. सात हजार एंट्री जे आहे ना तर ते आपल्या इथं आणि इथं करायचे आहे. आता या पुस्तकातल्या सात हजार जे शब्द आहेत यापैकी चार हजार शब्द जे आहेत तर ते आपण बॅचमध्ये घेणार आहोत. तीन हजार शब्दासाठी तुम्हाला पुस्तकामधून तुम्हाला मदत होईल. ठीक आहे, तर जेव्हा आपल्याकडे सात हजार शब्दांचा दारुगोळा तयार असेल ना तर तेव्हा आयोगाचा कोणताही प्रश्न आला तो आपल्या रेंजच्या बाहेर जाणार नाही. मी तुम्हाला आता लिहून देतो, मी हे सात हजार शब्द याच्या बाहेर काही जाणार नाही. आता या सात हजार शब्दामध्ये नेमकं काय काय आहे ते आपण समजून घेऊया. सात हजार शब्दांचा हा जो महासागर आहे तर यामध्ये कोर vocabulary वर्ड जे आहेत ना तर ते दोन हजार आहे. ठीक आहे, सर्वात महत्त्वाचे आणि वारंवार विचारले जाणारे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह जे शब्द आहेत ना तर ते यामध्ये आहे. नंतर यामध्ये सिनॉनिम्स आणि अँटोनिम्स आहे. आपण जवळपास एक हजार शब्द आहे, आणखी मी दोनशे ॲड केलेले आहेत, म्हणजे बाराशे जे आहेत ना तर ते सिनॉनिम आणि अँटोनिम आहे, समानार्थी आणि विरुद्धार्थी. ठीक आहे, नंतर भाषेचं सौंदर्य आणि खोली वाढवण्यासाठी इडियम्स आणि फ्रेजेस आहे. यामध्ये एक हजार ज्या आहेत ना तर त्या इडियम्स आहेत, वाक्प्रचार आहेत जे बोलण्यामध्ये ना इमोशन्स टाकतात. ठीक आहे, जसं की वांजोट्या झाडाचे वांजोट्या झाडाला ना फुलं ना फळं. ठीक आहे, तसे काही काही शिक्षक लोक असतात की त्यांचं शिकवणंही कळत नाही, त्यांनाही समजत नाही आणि काही कळत नाही, म्हणजे मार्कामध्ये ते ट्रान्सफॉर्म होत नाही. ठीक आहे, तर अशा पद्धतीची ही जी म्हण मी वापरली तर या या अशाच प्रकारच्या ज्या फ्रेजेस आहेत टॉप थ्री हंड्रेड ज्या आहेत ना फ्रेजेस तुम्हाला जे आहेत तर ते यामध्ये मिळतील. बस हे तीनशे जरी केलं तरी तुमच्या जवळपास म्हणजे सरळ सेवेसाठी तर हे इनफ आहे. Then आपण फ्रेझल वर्ब जे आहेत ना तर ते पाचशे आहेत, ज्यामुळे वाक्याचा अर्थ जो आहे ना तर तो पूर्णपणे बदलतो आणि कन्फ्युजिंग पार्ट आहे. I am running, ठीक आहे, I am running म्हणजे काय की मी धावत आहे. I am running a business, म्हणजे मी काय करत आहे, एक नवीन उद्योग करत आहे, मी व्यापार करत आहे किंवा मी बिझनेस करत आहे. तर अशा पद्धतीने रनिंग या शब्दाचे जे आहेत ना कॉन्टॅक्च्युअल अवेअरनेसनुसार काय करतात की अर्थ वेगवेगळे होतात, तर ते देखील पाहणार आहोत. Then one word substitution जे आहे हा समानार्थी शब्दाचाच भाग आहे, पण हे पण आपण एक, एक, एक हजार पाहणार आहोत. अनेक शब्दासाठी एकच प्रभावी शब्द, ठीक आहे. बिब्लिओफाईल, ज्यांना पुस्तकाविषयी आवड आहे ते असे बिब्लिओफाईल, राईट. तर अशा पद्धतीचे शब्द आहे, ठीक आहे. मार्क्स पक्के करणारे घटक जे आहेत ना तर ते आहे प्रोवर्ब, तीनशे म्हणी आणि सुविचार जे आहेत तर ते देखील यामध्ये आहे, ठीक आहे. विशेष करून प्रेसी रायटिंग असेल, प्रेसी रायटिंग तर आता समजा नाही आहे तुम्हाला, पण ज्यावेळेस तुम्हाला रीडिंग कॉम्प्रिहेन्शन येतं ना तर, तर त्या ठिकाणी जे वेस्टर्न जे लेखक आहेत, साहित्यिक आहेत, तर त्यांचे जे पॅरेग्राफ आहेत किंवा आर्टिकल आहेत तर ते अलीकडे परीक्षेमध्ये, एक्झाममध्ये विचारले गेलेले आहेत. मग त्यामध्ये त्यांच्या कल्चरचा भाग म्हणून तिकडच्या ज्या इडियम्स आहेत, फ्रेजेस आहे किंवा प्रोवर्ब आहे तर त्या विचारल्या जातात, ठीक आहे. म्हणजे आपल्याकडचं कल्चर वेगळं आहे, त्यांचं कल्चर वेगळं आहे. त्यांच्या कल्चरला जे आहेत ना तर ते प्राण्यांच्या जास्त काय करतात की इडियम्स असतात, ठीक आहे. तर त्या पद्धतीने होमोफोन्स म्हणा, प्रोवर्ब म्हणा, तर ते त्यांच्या कल्चरनं आहे, ते समजून येण्यासाठी आपल्याला प्रोवर्ब तीनशे जे आहेत तर त्या महत्त्वाच्या करून घ्यायच्या आहे. Then आहे तो होमोफोन्स, ठीक आहे. होमोफोन्स म्हणजे एकच उच्चार पण अर्थ वेगवेगळा आहे, ठीक आहे. एम ओ आर ई मोर पण होतं आणि एम ओ आर ई मोरे पण होतं, राईट. तर अशा पद्धतीचे होमोफोन्स आपण दोनशे पाहणार आहोत. Then मिसलेनियसमध्ये एक हजार शब्द आहेत, यात काही फॉरेन वर्ड्स आहेत, ठीक आहे, कन्फ्युजिंग वर्ड्स आहेत, कंपाऊंड वर्ड्स आहेत आणि स्पेलिंग आहेत. स्पेलिंग एरर जे आहे तर ते तुम्हाला सर्रास तुम्हाला प्रत्येक परीक्षेमध्ये एक किंवा कमीत कमी एक प्रश्न तरी तुम्हाला नक्कीच दिसेल. टॉप तीनशे जे शब्द आहेत, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह शब्द जे आहेत तर ते आपण यामध्ये घेतलेले आहेत आणि हे सगळे तुम्हाला यामध्ये कव्हर होणार आहेत. आता टोटल इम्पॅक्ट जो आहे तर सात सात हजार शब्दांचं जे टार्गेट आहे तर ते पॉसिबल आहे की नाही हे तुम्हाला वाटेल. सात हजार फक्त सेंटेन्सेस लिहायचे आहे तुम्हाला, कसे लिहायचे काय लिहायचे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत सांगणारच आहे. एकूण टार्गेट किती, सात हजार शब्द. हे सात हजार शब्द आकडे नाहीत, हे तुमच्या पोस्टसाठी सातशे बिल्डिंग ब्लॉक्स आहेत. म्हणजे या ज्या सात हजार विटा आहेत या सात हजार विटांनी तुमचं जे पद आहे तर ते पद तुमचं तुम्हाला मिळणार आहे. नाव आता रोज थोडं थोडं करायचं पण सातत्यानं करायचं आहे. जर तुम्हाला सांगितलं की तीस दिवसामध्ये तुम्हाला तुमची बॉडी बनवायची आहे, एकच दिवस तुम्ही जर समजा आठ तास जिम केलं तर तुमची बॉडी बनणार आहे का? नाही. जर एकच दिवस किंवा रोज तुम्ही समजा केलं पण फक्त पाच मिनिट केलं, तुमची बॉडी बनणार आहे का? नाही. त्याला एका स्पेसिफिक सातत्याने, कंटिन्युटीने, एक स्पेसिफिक वेळेपर्यंत तुम्हाला तेवढं जे आहे तर मेहनत करावीच लागणार आहे, त्याच्याशिवाय गत्यंतर नाही. बघा, जर समजा पद मिळालं ना तर तुम्ही नाईंटी फाईव्ह पर्सेंट लोकांच्या पुढे जाणार आहात. जर तुम्हाला पद नाही मिळालं तर आताची आपली परिस्थिती काय आहे ती लक्षात घ्या. आपल्याला दहा रुपये खर्चाचे असतील तर आपल्याला दहा वेळेस विचार करावा लागतो.
ठीक आहे, तर त्यामुळे मेहनत करण्याशिवाय आपल्याकडे दुसरा पर्याय नाही आहे. रोज करायचं, थोडं थोडं करायचं आहे आणि हा जो डोंगर जो आहे ना तर तो सर करणार आहोत. डोंगराला कधी हरवलं जात असतं का? नाही, डोंगरावरती चढाई करावं लागते. तर आपल्याला या सात हजार शब्दांच्या डोंगरावर चढाई करायची आहे. ठीक आहे, चला आता माघार नाही घ्यायची. स्पर्धा ही इतरांशी नाही तर स्वतःच्या अज्ञानाशी आहे. ठीक आहे, ही बॅच पूर्ण केल्यावर इंग्लिशचा पेपर सोडवायचा नाही तर आपल्याला काय करायचं आहे, जिंकायचं आहे आणि तुम्ही शंभर टक्के जिंक-, जिंकणार आहात. आणि ही जी जर्नी आहे तर ती आपण स्टार्ट करणार आहोत. आरंभ इंग्लिश ग्रामरची बॅच आणि vocabचा महासागर सात हजार वर्ड्स जे आहेत तर, अ, ही जी बॅच आहे तर ही आपली इथून पुढे जी आहे तर ती सुरू होणार आहे. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशान असतील नोंदवू शकता. पुन्हा भेटूया. राम राम.